धुळ्यात चार बांगलादेशींना न्यायालयाने ठोठवला तुरुंगवास, बनावट कागदपत्रे रद्द करण्याचे आदेश. धुळ्यात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना धुळे न्यायालयाने तुरुंगवासाची शिक्षा सुनावली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि एटीएसच्या संयुक्त पथकाने धुळे शहरातील आग्रा रोडवरील एका लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे भारताचे नागरिकत्व सिद्ध करणारे आधार कार्ड आणि पॅन कार्ड सारखी बनावट कागदपत्रे आढळून आली होती. तपासात हे चौघे एका एजंटच्या मदतीने रोजगारासाठी बांगलादेशातून भारतात आल्याचं निष्पन्न झाले होते. या प्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. न्यायालयाने या चौघांना दोषी ठरवत विविध कलमानुसार तीन महिने साधी कारावास आणि सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा तसेच दंड ठोठावला आहे. त्याचबरोबर त्यांची बनावट कागदपत्रे रद्द करण्याचं महत्त्वपूर्ण आदेशही धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने दिला आहे. बनावट कागदांच्या आधारे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना शिक्षा होण्याची उत्तर महाराष्ट्रातली ही पहिलीच मोठी कारवाई मानली जात आहे.
काही बांगलादेशी अवैधरित्या राहत आहेत किंवा आलेले आहेत, व्यवसाय करण्यासाठी आलेले आहेत, अशी एक गोपनीय माहितीच्या आधारे धुळे पोलिसांनी एक रेड केली होती मागे. त्याच्यामध्ये चार बांगलादेशी आरोपींना आपण अटक केली होती. ती केस आपण तात्काळ चार्जशीट करून त्याच्यामध्ये माननीय कोर्टानं काल मोहम्मद बिलाल शेख, शिल्पी बेगम कुंशी, ब्युटी बेगम मातब्बर आणि रिबा माकोल मातब्बर या चार आरोपींना, बांगलादेशी आरोपींना माननीय कोर्टानं एकूण नऊ महिने आणि सहा हजार रुपये दंड असा काल पासपोर्ट ॲक्ट आणि तसंच बी एन एस भारतीय नागरिक संहिता या कायद्यान्वये शिक्षा दिलेली आहे.